बाळापूर शहरामध्ये येणारा मुख्य मार्ग अकोला नाका ते श्रीमती धनाबाई विद्यालयासमोर व मन न नदीपुलाच्या दोन्ही दोन्हीकडे मोठे मोठे खड्डे झाल्यामुळे या ठिकाणी तालुक्यातील ग्रामीण भागातील हाच एक मुख्य मार्ग आहे. अनेक टू व्हीलरचा दररोज येथे अपघात होत आहे. अपघात ठिकाणी मोठा अपघात होण्याची भीती नाकारता येत नाही. त्यामुळे अपघात झाल्यास जबाबदार कोण? कारण संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याला वारंवार खड्डे बुजवण्यासाठी माहिती देऊन सुद्धा टाळाटाळ करीत आहे. याकडे संबंधित वरिष्ठ अधिकारी, बांधकाम विभागाने विशेष लक्ष देऊन शाळा चालू होण्यापूर्वी हे खड्डे बुजवावे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा अपघात होऊ नये. त्याकरिता या मुख्य मार्गाचे तात्काळ खड्डे बुजवावे अशी मागणी बाळापूर येथील जनसामान्य नागरिक करत आहेत. प्रतिनिधी जाकीर अहमद, बाळापूर, जिल्हा अकोला.
हाँ, मैं फहीमुल्ला खान अब्दुल्ला खान, रहने वाला बालापुर। बालापुर के मन नदी के पुल के आजू बाजू जो गड्ढे हैं, यहाँ धनाबाई स्कूल भी है, बच्चे पैदल जाते हैं, स्कूल जाते हैं और यहाँ से टू व्हीलर के एक्सीडेंट बहुत हो रहे हैं। आज बालापुर में ऑटो एक्सीडेंट हुआ है जिसमें चार लोग घायल हुए हैं। कल से स्कूल चालू हो रहे हैं। बालापुर प्रशासन कुछ कर नहीं पा रहा है, महानगर पालिका नहीं कुछ कर पा रही है, पी डब्ल्यू डी कुछ कर नहीं पा रहा है। आपसे निवेदन है कि ये निवेदन पहले फैला के ये गड्ढे मुझे लगाए।
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.